नमस्कार. सध्या उन्हाची तीव्रता त्या ठिकाणी वाढत चालली आहे आणि या उन्हाळ्यामध्ये दोडका शेती फुलवण्याचं काम वाखरी तालुका पंढरपूरमधील विलास कांबळे आणि विलास कांबळेंचे चिरंजीव बापू कांबळे या बाप बेट्याने या ठिकाणी फुलवले. मंडळी, कांबळे कुटुंबाने या ठिकाणी राब राब राबून कष्ट करून त्या ठिकाणी आपल्या दोन एकर शेतामध्ये, दोन एकर शेतीमध्ये दोडका त्या ठिकाणी फुलवला आहे आणि या कांबळे परिवाराला मार्गदर्शन केलं आहे ते म्हणजे संजय माने साहेब, कन्सल्टंट आहे. शेतीमध्ये भाजीपाला पीक असेल किंवा कुठलेही पिकं असतील, केळी किंवा इतर काही पिकं असतील, त्या सगळ्या पिकांसाठी संजय माने साहेब त्या ठिकाणी या भागातील किंवा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मार्गदर्शन करताय आणि मार्गदर्शन मंडळी एवढं परफेक्ट करताय की आता कांबळे परिवार सध्या त्या ठिकाणी दिवसाआड चार टनाचा तोडा मंडळी या दोन एकरामध्ये त्या ठिकाणी तोडतोय. पाहिजे त्या ठिकाणी सगळं झाड आहे, पाहिजे त्या ठिकाणी सगळा माल त्या ठिकाणी भरपूर लागलाय. अक्षरशः त्या ठिकाणी झाड मालामुळे त्या ठिकाणी खाली कलायला लागले, एवढा माल त्या ठिकाणी झाडाला लागलाय. ही सगळी किमया कांबळे परिवाराने केली, महादेव कांबळे, विलास कांबळे या बाप बेट्यांनी केली, पण यांना मार्गदर्शन त्या ठिकाणी योग्य सल्ला देण्याचं काम ते केलं संजय माने साहेबांनी. दोडका शेतीमध्ये कोणत्या कोणत्या अडचणी असतात, दोडका शेतीमध्ये नेमकं काय काळजी घ्यावी लागते आणि दोडका शेती आजच्या घडीला परवडते का, ही सगळी माहिती दोडका शेती करणारे महादेव कांबळे आणि त्यांना मार्गदर्शन करणारे संजय माने साहेब या दोघांकडून आपण जाणून घेतो आहोत. पप्पू, ही सगळा किती प्लॉट आहे?
हा दोन हा प्लॉट दोन एकराचा आहे.
बर, कशी लागवड अगोदर मशागत काय काय होती?
नांगरणी अर्धी वर केली, उभ्यानी फडणी केली, मग सात फुटावर बेड घातलं.
बर, हां, सात फुटावर.
हां, मग सात फुटावर बेड टाकून बेसोडूस टाकला.
बर, बर,
नंतर बेसोडूस मोजून मल्चिंग हातरून घेतलं, ड्रेप हातरून मल्चिंग टाकून घेतलं आणि दीड फुटावर एक एक बी लावलं.
बी लावलं.
हां.
कोणती व्हरायटी?
संतोष आहे, इंजा कंपनीचा संतोष.
बर, हां. किती दोन एकराला किती बी लागलं?
आठ हजार बी लागलं, आठ हजार चारशे चाळीस बी गेलं.
बर, सगळं उगवलं का?
पूर्ण म्हणजे सत्तर टक्के उगवलं, तीस टक्के तुटा झालं होतं.
बर,
नंतर एक सात फुटं लावल्या.
बर, पुन्हा साधून काढलं,
परत साधून काढलं एक लेवल, परत नंतर आलं.
बर, मग ते उगवल्यानंतर मग त्याला ड्रिंचिंग, खत, पाणी कसं?
हा, उगवल्यानंतर तेराव्या दिवशीपासून ड्रिचिंग चालू केली.
बर, ड्रिंचिंगमध्ये काय काय देत होता तुम्ही?
हां. पहिली ड्रिचिंग केली I B six B आणि एक एकोणीस ह्युमिक ॲसिड ही गेली.
बर,
दुसरी ड्रिचिंग बारा एकसष्ट आणि व्हॅलिम फॅकी केली.
बर,
तिसरी ड्रिचिंग तेरा चाळीस तेरा आणि चेतस्टाची केली.
हां बर,
आणि तीन ड्रिचिंग केल्या. नंतर ड्रिपवारे औषध सुरुवात चालू केली.
औषध सोडायला पाणी कसं देत होता सुरुवातीला?
पाणी सुरुवातीला बी लावलं, जे अगोदर बी बेड पूर्ण ओला केला.
बर,
रोपं टोचलं फक्त दहा मिनटं पाणी दिलं.
बिल टोचल्यानंतर.
बी टोचल्यानंतर नंतर चार दिवस अजिबात पाणी दिलं नाही.
बरं. हां. बरं.
दगीनं बरोबर बी उगून आला.
उगून आला. हां.
बी उगून आल्यापर्यंत दहा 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 मिनटं दर मी प्रत्येक पाण्याला दहा दहा मिनटं पाणी वाढवत गेलो.
हं. वाढवत गेला. हां.
हां, वाढवत गेलो आणि ड्रिचिंग पूर्ण झाली का नंतर त्याला ड्रिपवर खतं चालू केली.
हं. बी खतं चालू केली.
खतं चालू केली.
ज्यावेळेस रोप वाढायला लागलं, रोपाची साईज वाढायला लागली, वर यायला लागलं, तुम्ही लगेच तार कामटी वगैरे लावली होती का?
हां हां, तर तीन ड्रिचिंग झाली, हा तीन स्प्रे झालं, नंतर मग फाउंडेशन चालू केलं.
हां. हां. बरं.
हां
फाउंडेशन लावल्यानंतर मध्ये तुम्ही जाळी पण लावली होती, त्याचा काय फायदा?
हां हो, जाळी पण लावली. जाळी लेबर कमी लागतं.
बर बर.
हां, जिथं दहा लेबर लागणार आपल्याला तिथं दोन लेबरमध्ये होतं.
हां.
कारण की कारण की जर जाळी लावली आपण तर जाळीला वेळ निश्चित करून आपोआप वेळेवर जात होतं.
मग आता हां हां हां. बरं.
फक्त नुसतं नुसतं सायका करून द्यायची त्यांना.
मग ड्रीपमधनं औषध सोडायचे, मग ते कसं अमावस्या पौर्णिमा सोडायचे का कधी कसं?
नाही नाही नाही, दोन दिवसाआड दोन दिवसाआड अमावस्या पौर्णिमेचा ड्रेपला काय संबंध नसतो, काय संबंध नसतो.
काय संबंध नाही. हां हां हां.
स्प्रे असतो आळीचा फक्त, प्रादुर्भाव फक्त अमावस्या पौर्णिमेला असतो.
बर बर बर
पण ड्रेपवरल्या खताचा काही अमावस्या पौर्णिमेला काय नसतं.
बर. मग पहिला तोडा कधी सुरू झाला? पालवणीचा माल कधी निघाला?
बेचाळीस दिवसात जे दिवशी बी लावलं तिथनं बेचाळीस दिवशी पाळवणी चालू झाली माल.
किती निघाला माल?
पहिल्या पहिल्या तोडा निघाला सव्वीसशे किलो निघाला.
सव्वीसशे किलो.
हां, दोन टन सहाशे किलो निघाला.
बर. नंतर मग आता वाढत गेला
हां, नंतर वाढत वाढत गेला. आता तोडा ती चार टन निघेन, चार टन आहे वर निघेन, पण कमी कमी चार टन निघेन.
दिवसाआड.
हा दिवसाआड.
किती तोडे झाले आतापर्यंत?
आता ही नववा तोडा आहे,
नववा तोडा. अजून किती अपेक्षित आहे?
अजून एक दहा तोड्याची अपेक्षा आहे.
दहा.
हां हां, वीस तोड्याची अपेक्षा आहे.
म्हणजे एकोणीस ते वीस तोडे होतील. मग टोटल सगळा माल किती होईल?
सरासरी तर तीन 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 टनांचं आता चार टन निघतोय माल.
हां हां हां.
सुरुवाती शेवट जर तीन तीन टना जर तर वीस टन वीस तोड होते, तर वीस त्रिक साठ, साठ टनाची अपेक्षा आहे.
बर. साठ टन माल झाला. रेट कसा मिळतोय सरासरी?
रेट आता बावीस तेवीस रुपये मार्केट चालू आहे.
बर.
हां
समजा आपण वीस रुपये जरी धरला, सहा दुने बारा, बारा लाख रुपये उत्पन्न होईल.
हां, वीस रुपये, बारा लाख रुपये होईल, काही अडचण नाही.
खर्च किती त्यातला?
सुरुवाती शेवट अडीच लाख रुपये खर्च होतो होऊ शकतो.
बर.
हां, आता पण सव्वा लाख रुपये खर्च झाला आहे, अजून एक लाख रुपये खर्च चालूच आहे.
म्हणजे म्हणजे दहा एक लाख रुपये हातात राहतील.
हा, दहा नऊ दहा लाख रुपये आरामशीर जातात.
किती म किती दिवस माल चालतो? हा शंभर दिवस चालतो का लावण्यापासून?
हा, तीन महिने प्लॉट म्हणजे सुरुवात ती शेवट तीन महिन्याची इकडे तिकडे होऊ शकतो.
नव्वद दिवस. नव्वद दिवसात दहा लाख.
नव्वद दिवसात दहा लाख रुपये.
वडील पण कष्ट करता, संपूर्ण कुटुंब कष्ट करू लागतं.
हा, वडील शेत. हां
टमाट्यामध्ये पण तुम्हाला उत्पन्न निर्माण चांगलं मिळालं, आता दोडक्यात पण चांगलं उत्पन्न मिळालं.
हो, गेल्या वर्षीचा. हो, बरोबर आहे.
मग जमीन लक्ष्मी म्हणून तुमच्या दारात आली का तुम्ही कष्ट करताय ते काय नेमकं?
नाही, त्या मागे कष्ट पण आहे ना तसंच.
बर बर.
वडिलांचं कष्ट आहे माझं, आई वडिलांचं, घरच्यांचं, आजी आजोबा समजायचं कष्ट आहे ना.
हां हां.
हां, समजायचं कष्ट आहे ना त्या पाठीमागं, मेहनत पण तेवढीच आहे ना.
बर.
हां हां,
किती वेळ शेतीला देता तुम्ही? शे किती वेळ असता शेतामध्ये?
हे काय चोवीस तास शेतामध्ये असतो आम्ही.
शिक्षण किती आलंय?
माझं बारावी झालं.
कन्सल्टिंग कोण माने साहेब करतात?
हां, मानसाहेब करतात आणि आमचे एक मित्र एक आहे कटपळचं, ते एक करतात.
बर
दोघांचं मार्गदर्शन आहे.
आपल्या इतर मित्रांची ज्यावेळेस भेटगाठ होते, एवढं उत्पन्न दहा लाख बारा लाख आणि त्या शेतकऱ्यांचं उत्पन्न काय चर्चा होते?
हां, काय नाही, ते पाप त्यांचे पण मी कसं आहे, ह्याचं तरकारीचा दर गावण्यावर आहे.
बर.
आता गेल्या वर्षी माझी सुरुवात आहे ती चाळीस रुपये किलो ना टोमॅटोची, शेवट आता एकशे पस्तीस रुपये किलो होतो.
बर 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 बर
मग कसं आहे, दर कमी जास्त दर आहे. नंतर केला, नंतर तोटा झाला एक लाख रुपये.
हां.
आता गेल्या वर्षी दोडका मी केला होता, सुरुवाती शेवट तीस बत्तीस पस्तीस रुपये पत्र विकला.
हां. हां.
आता ह्या वर्षी पण केला, ह्या वर्षी पण दर गावला.
हं.
पण गेल्या वर्षीच्या तुलनेत दर कमी आहे ह्या वर्षी.
बर.
आणि गेल्या वर्षी माल कमी निघतो, ह्या वर्षी माल जादा निघतो या.
जादा निघतंय, रेट कमी मिळाला,
हां, एवढं पण रेट कमी नाही, पण आवरेज म्हणजे आवरेज जास्त निघालं, पण
त्यामुळे लेवल मेकअप झालं, मेकअप झालं.
मेकअप लागते या. हां, समाधान.
समाधानी आहे का? एवढं उत्पन्न चांगलं, एवढं चार टनाचा एक दिवसाआड तोडा.
हां, ए समाधान आहे.
बर. माने साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही कन्सल्टिंग करता, आता कन्सल्टिंगमध्ये बऱ्याच वेळा शेतकऱ्यांची फसवाफसवी होती, पण तुम्ही त्याला अपवाद आहे. आता एक दिवसाआड चार टन माल निघतोय, कसं नेमकं गणित जुळवता सगळे?
नाही, कन्सल्टिंग करत असताना म्हणजे महत्त्वाचा मुद्दा काय आहे, शेतकरी स्वतः शेतीमध्ये प्रामाणिकपणे जो कष्ट करत असतो त्याला कन्सल्टिंग किंवा इतर बाबतीचं लय महत्त्व राहत नाही. स्वतः वैयक्तिक शेतकऱ्यांना मनावर घेऊन त्या पिकावर जर प्रेम केलं तर हे तुम्हाला आता प्राप्त परिस्थिती तुम्ही बघताय.
हं.
एक दिवसाआड चार टन माल काढायचं म्हणजे काही जोक नाही. आम्ही काय येणार, लिहून देणार, जाणार, पण कष्टाची तयारी ही स्वतः शेतकऱ्याची अंगात जर असेल तर त्या कष्टाला फळही मिळणारच आहे.
हं. हं. हं, हं.
आता माझ्याकडे बरीच कन्सल्टिंगला प्लॉट आहेत,
हं.
काय निव्वळ साहेबावरच अवलंबून राहतात.
हं.
मग साहेबांचं कसं असते, आठ पंधरा दिवसाला चक्कर असते आमची, पण त्या आठ पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये पिकाचा आणि शेतकऱ्याचा संबंध सगळ्यात जास्त असतो.
हं. हं.
तर स्वतः शेतकऱ्यांना सुद्धा त्यामध्ये काय मनानं थोडाफार बदल करून किंवा योग्य परिस्थिती बघून किंवा रोगराई बघून किंवा बाबा आपल्या प्लॉटला काय व्हायला लागले, एखादा दुसरा साहेबाचा डोस खालीवर वरचा खाली करून किंवा जे लागते लक्षात येतं रोजच्या रोज त्यात असल्यामुळं शेतकऱ्यांना सुद्धा पूर्णपणे शेतीत लक्ष देऊन केलं तर हा म्हणजे उत्पन्न निघायला काय हरकत नाही.
हं. हं.
तुम्ही निव्वळच शंभर टक्के साहेबावर अवलंबून राहिला किंवा कुठल्याही कन्सल्टंटवर अवलंबून जर राहिला तर शंभर टक्के उत्पन्न वाढेल ह्याची गॅरंटी काय थोडीफार शाश्वत राहत नाही.
हं. हं.
पण स्वतः शेतकऱ्याचं प्रामाणिक कष्ट वैद साहेबांचं योग्य मार्गदर्शन जर असेल तर वेळोवेळी वेळोवेळी तर ते जुळलं दोघांचं कॉम्बिनेशन तर हे असा माल निघायला काय हरकत नाही.
हं. ती सांगड जुळते मग. आता माल पण क्वालिटी चांगली आहे, सरळ आहे माल, बऱ्यापैकी वजनदार दिसतोय माल सगळा, लांबीलाही त्या ठिकाणी सरासरी दीड फुटाच्या पुढे.
बरोबर आहे.
मग काय असं वेगळं टेक्निक काय सांगितलं होतं तुम्ही?
वेगळं टेक्निक असं काय नाही. ह्याने सेंद्रिय खताचा वापर स म्हणजे अत्यंत महत्त्वाचा ह्यात सगळ्यात जास्त ह्याने केलेला आहे.
हं.
आता बऱ्याच शेतकऱ्यांकडं गुरांची संख्या कमी झाल्यामुळं सेंद्रिय खताची उपलब्धता ज्या त्याच्याकडे काय सगळ्याकडे जास्त असेल असं काय नसते.
हं. हं, हं.
परंतु ज्याला खरंच प्रामाणिकपणे जर उत्पन्न चांगल्या पद्धतीने काढायचं असेल तर सेंद्रिय खतावर सुद्धा चांगल्या पद्धतीनं भर दिला तर त्याचा सेंद्रिय कर्ब जमिनीचा चांगला राहिल्यामुळं तुम्ही जे लिक्विड खतं पाणी जे सोडताय त्याला जमीन अपटेक करायला साथ देते.
हं. हं. हं.
आणि ह्या वेलवर्गीय पिकामध्ये तर त्याचा रिझल्ट यायसाठी यायचा असेल तर तुम्हाला सेंद्रिय खत हे वापरणं गरजेचं आहे आणि ती काळाची गरज आहे.
हं. हं.
आता इथून पुढं जेवढं तुम्ही जसं पुढं जाल तसं सेंद्रिय कर्ब जमिनीला कमी होत चालला आहे, कारण लोकांना उत्पन्न जास्त पाहिजे, त्याचा भरमसाठ केमिकल खतांचा वापर होतो आहे आणि सेंद्रिय खताचा कमी व्हायला लागला.
हं. हं.
तर हे बाब लक्षात घेता शेतकऱ्यांनी सुद्धा सेंद्रिय खताचा वापर चांगल्या पद्धतीने जर केला तर कमी खर्चात आणि जे सोडेल ते लिक्विड अपटेक करायचं असेल तर त्याला फायदाही सेंद्रिय खताचा पण भरपूर होतो.
हं. नव्वद टक्के माल आपण बघितला, असे ही साईज दाखवतोय सगळं दीड फुटाच्या सरासरी लेवलला माल आहे.
हो, बरोबर.
हां, मग याच्याकरता काय म्हणजे किती दिवसाआड फवारण्या वगैरे?
स्प्रेचं पण नियोजन करत असताना आपल्या प्लॉटमध्ये आता समजा वेलवर्गीय आहे, वेलवर्गीयला असं डाळिंबासारखं आठ दिवसांना चार दिवसांना स्प्रे घेऊ घेतला तर घेतला, नाही तर नाही घेतला.
हं, हं. हं.
जर दुर्लक्ष तुम्ही थोडंफार जरी केलं तर पूर्ण सेटिंग ह्याचं जळायला चालू होतं.
हं. बरं.
त्यामुळे वेळोवेळी शेतकऱ्याला स्वतः प्रामाणिकपणे त्याला स्प्रेचा डोस व्यवस्थित पाहिजे ते जर केलं तर काय अडचण येत नाही, सेटिंग व्यवस्थित टिकतंय.
हं.
आणि त्या थ्रिप्स म्हणा, तुमचं लाल कोळी आहे, भुरी आहे, इतर रोगांचा अटकावा कमी झाला तर मालाची क्वालिटी ऑटोमॅटिकच चांगली निघते.
हं, हं. हं. दोडका शेतीला अडचणी काय भासतात हो विशेष?
दोडका शेतीला
रोगराई तुम्ही सांगितले आता.
सगळ्यात जास्त मेडीजळचा प्रॉब्लेम जास्त राहतो.
बरं.
मेडीजळचा प्रॉब्लेम असा असतो, आता ही वेल आहे शेवटी, एका वेळेस समजा एक सात आठ दहा वीस सेटिंग झाले, थोडंफार दोन तीन पाचपर्यंत सेटिंग जळलं तर चालते, पण त्यापेक्षा पण जास्त जळून चालत नाही, कारण दुसरा माल मोठा होत असताना एका दुसरं सेटिंग जळलं हे साहजिक आहे.
हं. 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 बरं, बरं. हं.
पण तुमचं स्प्रेचं जर शेड्यूल जर लांबलं किंवा खताचं शेड्यूल चुकलं तर सेटिंग जळायचं प्रमाण जास्त राहतं आणि उत्पन्न कमी येतं.
हं. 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 आता दोडका लागवडीने सांगितली, मग जास्त चांगला हंगाम कुठला वाटतो तुम्हाला?
तसा हंगाम आता दोडका या पिकाला आता बारमाहीच हंगाम झालेला आहे आणि त्यातल्या त्यात जूनचा जे हंगाम आहे त्याला माल असा निघतो.
बरं, बरं. हं. हं.
परंतु हे तर जे आता बघितलं तुम्ही उन्हाळी वार उन्हाळा उन्हाळ्यामध्ये सुद्धा ह्यांना माल जास्त निघाला आहे, कारण ह्यांचे कष्टाचं जे प्रमाण आहे ते जास्त आहे किंवा प्रामाणिकपणे ह्याने लेकराला जीव लावल्याप्रमाणे ह्या प्लॉटला जपलेला आहे.
चालेल तुम्ही मग आता उन्हाळा हंगाम चालू आहे सध्या.
हंगामानुसार कसं आहे माहिती आहे का, आता उन्हाळ्यामध्ये सन सनस्ट्रोकचा जास्त प्रभाव राहतो आणि आठ फूट जर अंतर असेल तुमचं तर सनस्ट्रोकचा थोडा प्रॉब्लेम येऊ शकतो.
हां. हं.
परंतु जसं जसं बाबा तुम्ही आता पुढं पावसाळ्यातल्या हंगामामध्ये असाल तर आठ फूट योग्य आहे.
हं.
उन्हाळ्या हंगामामध्ये थोडी लागवड जवळ पाहिजे, कारण सनस्ट्रोकचा नाहीतर ऊनचट्टा वगैरे याला पडू शकतो.
बरं. हं. बऱ्याच ठिकाणी तार कामटीचा प्रयोग होतो वेलवर जाताना, पण हे सारखं खर्चिक असतं. मग काही काही ठिकाणी कायमस्वरूपी पण हे करतात.
नाही नाही आता काय शेतकऱ्यांना अं, सगळ्या शेतकरी सदन असतील असं काय विषय नाही.
हं.
आणि काय शेतकऱ्यांकडे पहिलंच जर तुमचं तारा येळू काटे असतील तर ते पण वाया घालून चालत नाही.
हं, हं.
तर अशा परिस्थितीमध्ये चांगला जर तुम्हाला उत्पन्न झालं तर भविष्यात तुम्ही अँगल तार सुद्धा करू शकता.
दोडक्या पिकाला काळजी काय घ्यावी लागते, विशेष काळजी? आता उत्पन्न यांना भरपूर निघाले, कष्ट यांनी भरपूर केले, तरी पण विशेष काळजी काय घ्यावी लागते?
विशेष काळजी म्हणजे तुम्हाला अं, माल तुटला समजा आज, तर तुम्हाला दुसऱ्या दिवशी लिक्विड देणं हे अं, काळाची गरज राहते त्याची.
हं, हं. बरं.
कारण ह्या वेलवर्गीयमध्ये फुल निघणे, सेटिंग होणे आणि माल मोठा होणे आणि ते कटिंग करायपर्यंत साईज आणणे, ह्या गोष्टी सातत्यानं चालू राहतात.
हं, हं. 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 हं.
त्यामुळं त्याची जे अन्नद्रव्याची उपलब्धता आहे ते रिक्वायरमेंट पुरं करणं हे त्या डोसमधनं प्रत्येक तोड्या झाला की त्याला डोस देणं हे बंधनकारक राहते.
हं. औषध पाणी देताना मग खर्चिक पण होत असेल यांचा खर्च, का तसं काय नसते?
खर्च आता यावा ज्याला त्या वेला वेला म्हणल्यावर माल जर एवढं टनेजमध्ये काढायचं म्हणलं तर त्या पट्टीत त्याला खायला पण दिलं पाहिजे.
बरं.
त्यावेळेला खर्चाचं जर बघितलं तर मग तुम्हाला उत्पन्न काय एवढं निघणार नाही.
हं.
कारण त्याचं समजा एक वेल आहे, एका वेलाला तुम्हाला जर तीन चार किलो माल निघतोय आणि त्याचं रिक्वायरमेंट खालनं एक बाबा अडीचशे ग्रॅम शंभर ग्रॅम लिक्विड जर त्याला नाही गेलं किंवा पन्नास ग्रॅम जे काय आहे ते जर नाही झालं तर जळमर होते, मालाची साईज येत नाही, क्वालिटी राहत नाही, वजन येत नाही, ॲव्हरेज मार खातं.
हं. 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 हं, हं. हं, हं. वेलवर्गीय पिकामध्ये मल्चिंग पाहिजेच का?
वेलवर्गीय पिकांमध्ये कंपल्सरी मल्चिंग हे असलंच पाहिजे.
बरं.
कारण बिगर विदाऊट मल्चिंग पेपर जर तुम्ही केलं, आता समजा हे उन्हाळा चालू आहे, पाण्याचं व्हायब्रेशन इतकं होऊन जाते की ते पिकाला मिळतच नाही आणि मग व्हायरस येणे, तुमचं मिडी जळ होणे किंवा क्वालिटी नाही येणे हे प्रकार वाढतात.
हं. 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 हं.
आणि पाण्याचा अपव्यय टाळायचा असेल तर मल्चिंग करणं हे गरज आहे.
हं. बापू, आता शिक्षण तुझं बारावी झालं आहे, पुढं नोकरी केली नाही, शेतीच करतोय तू.
हो, शेती करतो मी.
पण शेतीमध्ये पण भरपूर पैसा त्या ठिकाणी, नोकरदारापेक्षा चांगला पैसा मिळतोय.
होय.
मग काय बरी वाटते का शेती?
नाही, शेती पहिल्यापासून छंद होता मला शेती करायचा. हां, नाही, आपल्याला छंद म्हणजे आपली इच्छा होती शेतीच करायची.
बर, का नोकरी केली असती तर? बर बर बर.
बारावी करायची, शेती करायची.
हां, आता भरपूर पैसा, चांगला पैसा मिळतोय, कष्ट बी तेवढे आहेत ना, समाधानी आहे का?
हम्म. हो, कष्ट पण तेवढं तेवढं मला पाहिजे. हो, समाधान आहे.
पिका पिकामध्ये आता साहेबांनी औषध पाणी वगैरे सांगितलं, तर अजून काय वेगळं?
हां, वेगळं काय जरा एखादा औषध असतं की त्याला कॅल्शियम बोरांची कमतरता राहते.
बर.
कॅल्शियम बोराचं कमी पडलं तर आता ही जी फळ दिसते तुम्हाला ही वाकडं होतं शकतं.
हं. हं. हं, हं, हं.
आणि जर बोरान व्यवस्थित गेलं, कॅल्शियम व्यवस्थित गेलं, माल सरळ निघतो.
बर.
आणि सिलिकॉनची पण गरज असते त्यात ना.
बर.
हां, म्हणजे असं काय म्हणजे पोटॅशची गरज असते, पोटॅशी कमी पडलं तर भुरी प्रादुर्भाव वाढू शकतो.
बर.
मग प्रत्येकाचं थोडं थोडं म्हणजे काय लागत नाही असं काय नाही.
हं.
अन्नद्रव्य लागते.
समजा त्याला पुरवावं लागते तीच, तेव्हा माल माल क्वालिटी निघतो, आवरेज बसतं, असं होतं.
बर. हां, म्हणजे फवारण्या करताना बारीक बारीक सगळं मिक्सिंग करून फवारण्या तुम्ही सांगतात का, शेड्यूल सांगतात का?
एक कसं असतं माहिती आहे का, पानाचे पर्णरंध्र जर तुमचे चांगले असतील आणि पेशीभित्तिका जर चांगल्या असतील तर तुम्हाला पानाचं कार्य चांगलं होऊन जातं आणि त्या स्प्रे जे जे आपण देतोय ते चांगल्या पद्धतीनं म्हणजे त्याला ते लागू होते.
हं. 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 हं.
बरं.
त्यासाठी सिलिकॉनची सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट गरज राहते. पानं आणि वेलाची हेल्दीपणा जर तुम्हाला ठेवायचा असेल ड्रीपमधून किंवा स्प्रेमधून सिलिकॉन हे वारंवार वापरावं लागतं.
हं. हं.
साधारण
वेलवर्गीय पिकाला पण श शंभर टक्के डीप गरजेचे, ड्रीप.
हो शंभर टक्के ड्रीप असल्याशिवाय काहीच करू शकतच नाही ना.
हं. पाट पाण्याने
दंडावर पाट पाण्यानं ते दिवस आता विशेष राहील आणि पाणी एवढं नाही सध्या माणसांना.
राहिले नाही, राहिले नाही. हं, हं.
आणि ड्रीपनं जे लिक्विड किंवा काय पाहिजे ते इरिगेशननं पण करू शकतो वेळच्या वेळेला.
हं. तुम्ही आता बारमाही हे पीक आपण लागवड करू शकतो, पण तरी पण चांगला बेस्ट हंगाम कुठला वाटतो तुम्हाला?
बेस्ट हंगाम जूनचा हंगामच जरा बेस्ट राहतो, कारण नॅचरली पिकाची वाढ आणि टेम्परेचर मेंटेन थोडं जूनच्या लागवडीला व्यवस्थित राहतं.
तर हं. हं.
आत्ताच्या लागवडीला थोडा स्प्रे आणि डोसचा खर्च थोडा वाढतो हा उन्हामुळं.
उन्हामुळे. हं. याला मार्केट आता कुठं साहेब?
आणि मार्केट गुलबर्गा आहे, हैदराबाद आहे, पुणे आहे, ऑल इंडियात कुठेही जाऊ शकतो मला आपलं.
बरं. व्यवहार व्यवस्थित होतो का? तुम्ही आता माल एवढ्या लांब पाठवता.
हो, आम्ही इथं जायला देतो.
बर.
आठ दिवसाला, पंधरा दिवसाला, दहा दिवसाला पेमेंट ती घरी येऊन देतो आपल्याला रोज.
पेमेंटमध्ये काय अडचण येत नाही?
काय सुद्धा अडचण नाही.
तर मंडळी आपण पाहिलं बापू कांबळे, बापू कांबळेंचे वडील विलास कांबळे आणि त्यांना मार्गदर्शन करणारे माने साहेब. या ठिकाणी मार्गदर्शन एवढं भन्नाट झालं मंडळी की दोन एकरामध्ये त्या ठिकाणी मोठ चांगला माल निघाला. एक दिवसाआड चार टन उत्पादन या दोडका पिकामध्ये हे कांबळे परिवार त्या ठिकाणी घेते. हायेस्ट उत्पादन त्या ठिकाणी निघतंय. उन्हाची तीव्रता वाढायला लागली, पण वाढत्या उन्हामध्येही ह्या कांबळे परिवार त्या ठिकाणी शेतामध्ये घाम गाळतोय आणि घाम गाळल्यानंतर एवढं चांगलं उत्पन्न या कांबळे परिवाराला मिळतंय. कांबळे परिवाराला साथ मिळते ती संजय माने साहेबांची. शेतकरी शेती करतो, कष्ट करतो, घाम गाळतो, पण घाम गाळताना शेतकऱ्याला जर एखादा चांगला मार्गदर्शक भेटला तर त्या घामामधून शेतकरी सोनं पिकवू शकतो आणि कांबळे परिवाराने दोडकारूपी हिरवं सोनं पिकवलं असं आपण म्हणूया. अतिशयोक्ती फार होणार नाही, कारण या दोडका शेतीमधून कांबळे परिवाराला लाखो रुपयाचं उत्पन्न हे मंडळी या ठिकाणी झालं. दहा ते अकरा लाख रुपयाचं उत्पन्न कांबळे परिवाराला झालं. ही सगळी किमया घडून आली त्यांना मार्गदर्शन करणारे संजय माने साहेब आणि कांबळे परिवाराने केलेले कष्ट. मंडळी असेच नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन शेतीविषयक माहिती आपल्याला रोज पाहिजे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.